तुमच्या वाट्यावर बसलेले जे 5-6 काट्टे 10 काट्टे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी 6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच तगड्यावर करतो, आम्हालाच बोलतो.
सरकारी योजना या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून निर्माण होतात लोणीकर, तुमच्या खिशातून नाही. तुम्ही शेती विकून लोकांना पैसे दिले का? उलट लोकांचा टॅक्स चोरू चोरू आपण निर्माण झालेला आहात राजकारण्यांनो. आणि राजकारण्यांनी जनतेला भिकारचोट समजू नये, उपकाराची भाषा जनतेवरती करू नये. जनता आणि जनतेचं अस्तित्व आहे म्हणून भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच जनतेला जर भिकाऱ्यासारखी वागणूक देत असाल तर जनता हे खपून घेणार नाही. संविधानाचा, योजनेचा अभ्यास करा, आडांचोट भूमिकेतून बाहेर या. बावनकुळेंनी उत्तर दिलं पाहिजे, हा पक्षाचा अजेंडा आहे की लोणीकरचं मत आहे? आणि असं नसेल तर यावरती कारवाई झाली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी.